शेठ दत्तपेठ तरुण मंडळ व श्रेणिक शेठ खाटेर मित्रमंडळाच्या वतीने यावेळेस हे दहीहंडीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. कशा प्रकारचं नियोजन आहे, काय सांगाल?
पहिले कृष्ण भगवानच्या चरणी मी वंदन करतो. आज दहीहंडीनिमित्त दत्तपेठ तरुण मंडळाच्या वतीने एक आगळा वेगळा अघोरी नृत्य हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. हा कार्यक्रम म्हणजे एक शहरासाठी, तालुक्यासाठी विशेष आहे. उज्जैन आणि साताऱ्यावरून ही टीम आलेली आहे आणि सर्वांना हा कार्यक्रम पाहता यावा म्हणून महिलांसाठी खास सहा वाजता त्यांच्या हस्तेच दहीहंडीचं पूजन करून आणि त्यांना पाहता यावा म्हणून एक स्पेशल शो सहा वाजता आपण आयोजित केलेला आहे. तरी मी ह्या निमित्ताने दत्तपेठ तरुण मंडळ व श्रेणी खाटेर युवा मंचच्या वतीने शहरातील व तालुक्यातील सर्व भाविक भक्तांना व विशेष करून महिलांना आमंत्रित करतो की त्यांनी ह्याचा लाभ घ्यावा. तसेच आजच्या कार्यक्रमाला विशेष आकर म्हणजे आकर्षण म्हणजे समीर डीजे, परत आपले माही डेकोरेशन, श्वेता इनामदार असे वेगवेगळे आकर्षण असून दहीहंडी हे खूप मोठ्या प्रमाणात दत्तपेठेत साजरे केले जाते. तर सर्व शहरवासियांनी येऊन ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी, दत्त मंडळाच्या सगळ्या कार्यकर्त्यांना प्रेरणा द्यावी ही विनंती.
अ, या ठिकाणी आपण पाहिलं तर अ, दहीहंडीचे जे अ, रचना आहे ते या ठिकाणी डमरूची एक इथं प्रतिकृती करण्यात आलेली आहे. म्हणजे नेमकं ते त्या त्या त्याला दहीहंडी लटकावली जाणार आहे का नेमकं कसं काय, तिथले काय नियोजन काय आहे त्याचं?
नाही, दहीहंडी त्याला लटकवले जाणार आहे, पण ते सगळं जे प्रत्यक्ष हे अघोरी नृत्य होणार आहे त्याचाच सीन आपण त्याच्यावर घेतलेला आहे. म्हणजे ते त्याला मॅच होणारच आहे आणि तिथंच दहीहंडी लटकवल्या जाऊन तिथंच थर लावल्या जातील. शहरातील व आजूबाजूचे बरेच दहीहंडी फोडण्यासाठी पथक येणार आहेत.
तरी
इंदापूरवरनं पण पथक येणार आहे.
बर, साधारणतः किती येणार आहेत का तसं काय?
एक वीस पंचवीस पथक येतील.
बर, म्हणजे दरवेळेसप्रमाणे ह्याही वर्षी एक अ, आगळा वेगळा आणि चांगल्या प्रकारचा उपक्रम ह्या ठिकाणी गोविंदांना सर्वांना अनुभवायला मिळणार आहे.
नक्कीच नक्कीच नक्कीच, कारण कार्यकर्त्याचा इतका उत्साह आहे की महिन्या पंधरा दिवसापासून सगळेजण तयारी करतात आणि आपण हे तर आलात, ह्या सगळ्या वातावरणात आपल्या पण लक्षात येते की हा कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणात आणि छान पद्धतीने साजरा होणार आहे.
तुमची तयारी किती, पंधरा का महिना क- कधीपासून सुरू, किती दिवसापासून होती?
एक लोकांना आपण ठरवणे हे वेगवेगळ्या गोष्टीचं, तर ह्याला एक महिन्यापासून सुरुवात केलेली लोकांना ॲडव्हान्स देण्यासाठी.
अं, काय बक्षिसाचं कसं नियोजन असं काय?
बक्षिसाचं नियोजन म्हणजे तीन बक्षीस आपण ढाली देणार आहेत आणि रोख रक्कमाचं रोख रकमेचं पण स्वरूप आहे आणि प्रत्येक थर लावणाऱ्याला आपल्याकडनं ट्रॉफी आणि ढाली दिलं जाणार आहे.
प्रत्येक पार्टिसिपेटला मंडळातर्फे बक्षीस आहे.
बर, म्हणजे प्रत्येकाला पारितोषिक मिळणार, कुणी नाराज होणार नाही.
पारितोषिक मिळणार, हा नाराज होणार नाही.
ज्यांनी थर लावला त्यांना सगळ्यांना बक्षीस आणि रोख रक्कम मिळणार.
बर,
आनंद मिळावा ही एक याची संकल्पना.
ए, इकडे साठी ही संघ आलेला आहे, सांगा आपली माहिती.
बर, हिंद कुठून आला तुम्ही?
इंदापूर.
इंदापूर. काय संघाचं नाव तुमच्या?
व्यंकटेश नगर दहीहंडी संघ.
व्यंकटेश
नगर दहीहंडी संघ.
बर, किती थराची तुम्ही सलामी देणार आहे?
सहा.
सहा थरांचे. बर, म्हणजे आता पहिली सलामी हिथंच दत्तपेठ मंडळाला मिळणार आहे का दुसरीकडे आधी?
नाही नाही, इथंच आहे, इथंच आहे पहिले.
पहिली मग काय म- पहिलं बक्षीस अं, हा ग- उडवायचा विचार आहे का?
हा. हा.
बर, तरी जास्तीत जास्त किती थरापर्यंत आपल्या भागामध्ये दहीहंडीचा थर लागतोय काय?
सात.
सहा का सा- सात?
सात. हा.
मग यावेळेस सातचा रेकॉर्ड मोडण्याचा काय विचार
नाही ना.
नाही?
त्यांचं कसं आहे साहेब, ही ही जी मंडळ आहे खास इंदापूरवरनं खास भाऊंच्या प्रेमासाठी ती इथं आले.
बर
हा, आणि ते यांना भाऊन देखच सलामी द्यायची.
बर,
हा, त्यांची ती एक त्यांची आट होती की आम्ही भाऊ आल्यानंतर आम्ही खास भाऊन देखत आम्ही सलामी देणार.
मग भाऊ कधी येणार आहे? म्हणजे त्यांची सलामी पाहायला तरी सगळी येणार आहेत.
भाऊ सहा वाजता येणार. सहा भाऊ उद्घाटनालाच भाऊ येणार आहे सहा वाजता.
आगोरी नृत्य सुद्धा सहा वाजता सुरू होणार आहे.
हा, अघोरी नृत्य सहा.
म्हणजे अं, ह्यांची सलामी झाल्यानंतर आगोरी नृत्य होणार का?
ह्यांचं असं होतं की ह्यांना मानधनाचं चाललं होतं, पण ते काय म्हणले आम्हाला मानधन वगैरे काही नको, आम्ही खास भाऊंसाठी इथं येणार आहे आणि भाऊं देखत आम्ही सलामी देणार आहे. हा, तर मग आम्ही बी त्यांचा मान सन्मान त्या पद्धतीनेच करणार. हा
इंदापूरमध्ये भाऊंचा फॅन वर्ग वाढला.
हा, आणि उद्घाटनाला अं, तुम्ही सांगा सांग.
हा,
अं, म- पहिले म्हणजे अं, स्वतः जयवंतराव जगताप साहेब येणार आहे, तसेच अं, आपले पी I Mane साहेब येणार आहे, परत अं, तहसीलदार मॅडम ठोकरे मॅडम ते सुद्धा येणार आहे.
Ranjit Mane साहेब. बर,
हो.
काय सांगाल, त्या दहीहंडीचा उत्सव आहे, काल स्वातंत्र्य दिन झालेला आहे आणि कालपासून दहीहंडीच्या उत्सवाला सुरुवात झालेली आहे,
वास्तविक पाहता करमाळ्या तालुक्या करमाळ्यामध्ये बघितलं तर मला वाटतं की आमचं जे तरुण मंडळ आहे त्यात अत्यंत चांगला उत्साह, गेली दीड दीड दोन महिने त्यांच्याकडनं तयारी चालू आहे. आणि हा दहीहंडीचा उत्सव असा होतो असं नाही आहे, गणपतीचा उत्सव सुद्धा यानंतर एक महिनाभरात आहे. असे खूप चांगले चांगले उपक्रम होत आहेत. परंतु दत्तपेठ तरुण मंडळ आणि सिंडिकेट खाटेर मंडळातर्फे आज जो दहीहंडीचा उत्सव होत आहे तो अत्यंत जरा वेगळा असतो. मागच्या वर्षी वे वेगळी थीम होती, यावर्षी वेगळी थीम आहे. जशी की अघोरी विद्या म्हणजे भक्त, जे महाकालचे भक्त आहेत तर ते ते त्यांचाही सहभाग आहे आणि साताऱ्याची एक टीम येणार आहे. तर तो एक आगळा वेगळा असं मला वाटतं की करमाळा तालुक्यात आमचा सीन हा खूप चांगला नक्कीच होणार आहे, लोकप्रिय ठरेल.
म्हणजे लोकप्रिय ठरेल
आणि करमाळ्यात फक्त आपल्या ह्या अघोरीचीच म्हणजे दत्तपेठ तरुण मंडळाचीच खूप चर्चा आहे. सगळ्या मंडळात दत्तपेठ तरुण मंडळाची चर्चा आहे. ज्याचे त्याच्या तोंडात ह्या हा आगळं वेगळं कार्यक्रम आहे, हा, जिवंत द्यावा.
की आग आगळा वेगळा आणि जिवंत
हा,
तसं बघितलं तर अं, आमची सुतार गल्ली जी आहे, पलीकडचे राजपूत सगळे बांधव राहतात, गे- गेली पन्नास वर्ष झालं त्या त्यांचे तिथं म, श्रीकृष्ण जन्माचा उत्सव होतो. परंतु मला वाटतं या आठ ते दहा वर्षामध्ये तिकडले तरुण इकडे येतात आणि दत्तपेठेतले तरुण मिळून हे एक अ, तरुणांचे एक संच तयार झालेला आहे. आणि तो व्यापारी वर्ग तर आहेच, व्यापारी वर्ग आहेच.
व्यापारी वर्ग हे ते उद्योजक सगळं.
दत्तपेठ ही व्यापारी प- पेठ आहे, ती एक नंबरची पेठ आहे करमाळ्यातली. परंतु हे सर्व तरुण मंडळ सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने अ, श्रीकृष्ण जन्म उत्सव करतात.
आणि दहीहंडीला खास म्हणून आता सगळे, आता काका म्हणले तसे सगळे एकत्र येऊन कसे दही गोकुळाष्टमी करतात, तसंच एकत्र हे चार पाच गल्लीतले नागराज तरुण मंडळ असन, समर्थनगर पंडगल्ली असन किंवा आपलं दत्तपेठ, इकडं भवानीपेठ, ही सगळे सुतार गल्ली, या सगळ्या मंडळातले कार्यकर्ते स्वतः आपल्या दत्तपेठमध्ये थांबतात. हो.